तर लवंगीची उपमा तू कुणाला देशील?
लवंगाची उपमा आपण देऊ शकतो नितेश राणे.
का नितेश राणे का?
त्यांचं असंच असतं स्टेटमेंट, मोठे मोठे स्टेटमेंट आणि
तुम्हाला काय वाटतं लवंगी कोण?
तो यंग ठाकरे कोण आहे?
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे.
तर सांग, मिया बीबी कोण वाटतं राजकारणात तुला? मिया बीबी.
मिया बेबी फटाक्यामध्ये आता ज्यांचं कोलॅब झालेलं आहे रिसेंटली, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्यांचा कोलॅब झालेला आहे आता सध्या.
कुणाचं झालंय?
मग त्यांना मिया बीबी आपण त्यांना हे करू शकतो.
पण जर लवंगी म्हणालात ना तर उद्धव ठाकरे मी म्हणेन की ते राजकारणातील लवंगी.
का? देशभरात सध्या दिवाळीची धूम आहे आणि दिवाळी म्हटलं की सर्वात जास्त मजा येते ती फटाके फोडायला. पण अलीकडच्या काळात नेते मंडळी जोरदार फटाके फोडू लागले त्यांच्या वक्तव्यांमधून. सध्या मी आहे शिवाजी पार्कमध्ये आणि माझ्यासोबत हे फटाके घेऊन मी आलेलो आहे. फटाके घेऊन का आलो आहे तर इकडे लोकांशी मी संवाद साधणार आहे, त्यांच्या मनातला नेता आणि त्या नेत्याला ती कोणत्या फटाक्याची उपमा देतात हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तुम्ही शिवाजी पार्कला आलायत आज?
हो.
का?
आम्ही असंच फ्रेंड्ससोबत भेटायला, फ्रेंड्सना भेटायला आणि इथे लाईट शो फेमस आहे ते बघायला आलेलो आहे.
तुम्ही फटाके फोडणार नाही का?
नाही, फटाके तर असे फोडत तर नाही मी, आवडत नाहीत.
का? बरं,
आम्हाला पोल्युशन नाही करायचं आहे आणि लोक एवढे फटाके फोडतात, आम्ही ते बघून मजा घेऊ.
हां, बरं. मी पण हे नाही नाही पण मी पण हे फटाके फोडणार नाहीये, पण एक थोडीशी गंमत आहे तुमच्यासाठी.
आयुष्यात पण आणि खरे पण.
ओके,
जरा ही थैली पकडतोस का? हां. आता आपली नेते मंडळी असतात, ती स्टेटमेंट्स करतात, वक्तव्य करतात, ती फटाक्यांपेक्षा कमी नसते, ठीक आहे.
हां ते तर आहे.
आता मला थोडंसं जाणून घ्यायचं तुमच्याकडून की तुम्ही कोणत्या नेत्याला कोणत्या फटाक्याची उपमा द्याल, ठीक आहे. आता माझ्याकडे हा फटाका आहे, लवंगी आहे, लवंगी. तर लवंगीची उपमा तू कुणाला देशील?
तू सांग.
मी कसं सांगू, तू सांग ना. लवंगीची उपमा.
पण लवंगीची उपमा
लवंगाची उपमा आपण देऊ शकतो नितेश राणे.
का नितेश राणे का?
त्यांचं असंच असतं स्टेटमेंट, मोठे मोठे स्टेटमेंट आणि काम तर हां कामामध्ये त्यांचं ते मीच असंच असतं.
कामात
तुम्हाला काय वाटतं लवंगी कोण?
तसं तेवढं पॉलिटिशियन फॉलो तर करत नाही, बट तो यंग ठाकरे कोण आहे?
आदित्य ठाकरे
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे लवंगी का?
स्टेटमेंट मोठे, फक्त आवाज जास्ती, म्हणजे मला चेंज केला तर काही दिसत नाहीये त्यांनी.
बरं, माझ्याकडे आणखी एक आहे, तू मला सांग. ही आहे सापाची गोळी आहे माझ्याकडे. सापाची गोळी कोण?
उद्धव ठाकरे.
का उद्धव ठाकरे का?
तेच असंच वाटतंय की आता त्यांचं जे झालं म्हणजे पक्षाबद्दल की आता रिसेंटली त्यांनी मर्ज झाले ते दोघं,
त्यांच्या पक्षाबद्दल
कोण मर झाले?
उद्धव ठाकरे आणि आपले राज ठाकरे.
हां,
तर त्यामुळे असं वाटतं मला की उद्धव ठाकरे नाक दिसत आहेत आपल्याला.
की उद्धव ठाकरे कोण आहेत? नाग आहेत उद्धव ठाकरे. तुला काय वाटतं सापाची गोळी कोण आहे?
सेम आन्सर. त्यांची भावने जे हां तेच पक्ष सांभाळता नाही आला त्यांना त्यांचा, म्हणून.
का उद्धव ठाकरे का? उद्धव ठाकरे का? म्हणून त्यातून एक फटाका काढ.
आपला मेन फटाका
हा आहे सुतळी बार. सुतळी बार कोण आहे बघूया राजकारणातला. सुतळी बार कोण आहे?
राज ठाकरे.
का?
मस्त माणूस आहे तो, एक नंबर माणूस आहे. मराठी जी लँग्वेज आहे आपल्या आपल्या आता मुंबईमध्ये जी चालली आहे त्याला ते आता सध्या खूप उच्च दर्जा दिला आहे त्यांनी, म्हणून.
तुला काय वाटतं सुतळी बार कोण आहे?
सुतळी बार जे आहेत ते आमचे one and only Balasaheb Thackeray.
Balasaheb Thackeray का?
त्यांनी महाराष्ट्रासाठी किंवा मुंबईसाठी जे काही केलंय, त्यांचं वक्तव्य, त्यांचं जे कॅरेक्टर होतं, लाजवाब.
तुला काय वाटतं ताई, सुतळी बार कोण आहे?
इंटरेस्ट नाही आहे पॉलिटिक्समध्ये.
इंटरेस्ट नाही आहे पॉलिटिक्समध्ये, पण तरुणांनी इंटरेस्ट घेतला पाहिजे. तुला काय वाटतं?
राज ठाकरे.
का राज ठाकरे का?
कारण ते जे आता मराठी जे बाळासाहेब ठाकरेंनी चालू केले आहे मराठी लोकांसाठी आणि मराठी जे आहे दर्जा ते ते फॉलो करतायत आणि आम्ही स्वतः मनसेमध्ये आहोत तर <laughs> म्हणून.
ओके, ही मनसेची कार्यकर्ती आहे. अजून एक फटाका काढता, अजून कोणता आहे बघ. रॉकेट. रॉकेट आहे इथे. रॉकेट. रॉकेट कोण आहे राजकारणात?
रॉकेटसाठी तर विचार करावा लागेल थोडा.
तुला काय वाटतं रॉकेट कोण आहे?
नाही सांगता येत आपल्याला, मला तरी आता मोजके पॉलिटिशियन्स माहित आहेत म्हणून नाही.
मोजके पॉलिटिशियन आहेत आपल्याकडे.
बरं, अजून एक काढ फटाका. हा एक आहे नवीन आलाय मार्केटमध्ये बॉम्ब, तो म्हणजे मिया बीबी फटाका. तर सांग मिया बीबी कोण वाटतं राजकारणात तुला? मिया बीबी
मिया बीबी फटाक्यामध्ये आता ज्यांचं कोलॅब झालेलं आहे रिसेंटली,
कोणाचं झालंय?
Collaboration
कोणाचं?
राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
राज ठाकरे,
राज ठाकरेंनी
Raj Thackeray, Uddhav
Uddhav Thackeray.
Uddhav Thackeray त्यांचा कोलॅब झालेला आहे आता सध्या.
Thackeray,
मग त्यांना मिया बीबी आपण त्यांना हे करू शकतो.
same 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 गठबंधन झालंय सध्या, असं वाटतंय लग्न झालंय दोघांचं. तर मग म्हणून
मग तसं बघायला गेलं तर मग देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे तेही एकत्र आलेले आहेत.
आहे, एकत्र आहेत ते, पण त्यांचं आहे म्हणजे त्यांच्यामध्ये तेवढा फरक आहे. हे कसं नवीन आहे ना आता रिसेंटली एकदम सध्या.
तर मग नवीन फटाका, तर मग नवीन रिलेशन म्हणून.
हां,
म्हणजे हा हे मिया बीबी झाले, त्यांचं लव्ह ट्रायंगल झालं. अजून एक काय आहे का त्याच्यामध्ये? हा, आता अजून एक खूप छान फटाका आहे त्याच्यामध्ये, मी दाखवतो. हा जम्पर नावाचा एक फटाका आहे. जम्पर म्हणजे basically double bar. Double bar कोण आहे?
डबल बार एकनाथ शिंदे.
का
डबल गेम खेळलेला आहे त्यांनी खूप चांगला.
थांब, काय केलंय?
महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये चांगला डबल गेम खेळलेला आहे.
काय काय केलं एकनाथ शिंदेनी म्हणून ते डबल बार?
डबल बार, हो.
अच्छा, मला तू सांग.
नाही सांगता येणार नाही, याचं उत्तर नाही देता येणार मला, नाही देता येणार, खरंच नाही देता येणार.
डबल बारचं नाही, पण मला सांग एकनाथ शिंदेनी काय डबल गेम केलेला
डबल गेम म्हणजे ते एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये गेले,
आहे? गेले नाही ते, पक्ष घेऊन गेले ते,
पक्षच घेऊन गेले. तेच एक पक्ष तो उचलून डायरेक्ट दुसरीकडे घेऊन गेले, त्यासाठी डबल बार.
म्हणून ते डबल बार. अजून काय थैलीत बघ जरा त्या पिशवीमध्ये.
इनफ, बस झालं.
थांब थांब. हा म्युझिकल आहे. म्युझिकल म्हणजे म्युझिकलमध्ये काय होतं, म्युझिकलमध्ये आवाज जास्त असतो पण असं काही फार नसतं.
म्युझिकल कोणाला देऊ शकतो? आदित्य ठाकरे बोलू शकतो म्युझिकलसाठी.
का?
त्यांचा तेच आवाज आहे जास्त, म्हणजे हा नाही ठीक आहे, असू दे.
का आदित्य ठाकरे का?
आदित्य ठाकरे असं काही हे नाही आहे त्यावर, पण बोलू शकतो असं. त्यांचा आवाज आहे तसा, एक नेत्यानुसार त्यांचा आवाज असा नाही आहे, तर म्युझिकल आपण त्यांना असं बोलू शकतो.
म्युझिकल आहे. चालेल, ठीक आहे, thank you.
होय, आज रोषणाई बघायला आलो आहे आणि नंतर फटाक्यांचे म्हणजे आकाशात फुटणारे फटाके असतात ना शिवाजी पार्कमध्ये, त्यामुळे शिवाजी पार्कचं एक वेगळं असं संपूर्ण माहोल दिसतोय. काल काय झालं, काल ना नेमका पाऊस आला ना, त्यामुळे अतिशय लोकांची धावपळ झाली आणि पटापट लाईट पण बंद केल्या.
हां, त्यामुळे
पण
तुम्ही म्हणालात तुम्ही आकाशात उडणारे फटाके बघायला आलात, तर आम्ही तुम्हाला आता थोडेसे हे फटाके आणलेत आणि आता आपण राजकीय फटाके बघू जरा.
क्या बात आहे.
तर हे फटाके सध्याकडे ठेवतो मी, माझ्या खिशात आहे इथे हा लवंगी बार.
अच्छा, अरे वा.
ठीक आहे, आता राजकीय नेते वक्तव्य करतात, ते पण स्फोटक असतात. तुम्हाला काय वाटतं राजकारणातला लवंगी फटाका कोण आहे, लवंगी बॉम्ब कोण आहे?
राजकारणातलं लवंगी, आता गंमत अशी आहे ना की वयाची साठी उलटून गेली, त्यामुळे राजकारणापासून अलिप्त झालो. पण जर लवंगी म्हणालात ना तर उद्धव ठाकरे मी म्हणेन की ते राजकारणातले लवंगी फटाके.
का?
याचं कारण आहे की ते बोलतात ना ते करतच नाही. आणि लवंगी फुसका बार म्हणतो आपण, म्हणजे लहानपणी मला आठवत आहे की लहानपणी लवंगी हातात धरून पण फोडलेली आहे, तर हा फुसका बार आहे असं मला जाणवतं.
हा अजून एक फटाका आहे आमच्याकडे, ही सापाची गोळी आहे.
अरे वा, तर सापाची गोळी लहानपणी खूप पेटवली अशी आणि त्याचं वेटोळं वेटोळं काळं असं वेटोळं यायचं.
आता राजकारणातला साप कोण आहे?
आता राजकारणात आपण ते शरद पवार, कारण <laughs> त्यांनी स्वतःभोवतीच वेटोळे मारून घेतलेले आहेत आणि आता कोणतंही राजकारणात त्यांचं अस्तित्व उरलेलंच नाही.
का असं वाटतं? अच्छा, मला सांगा आता आपल्याकडे हे एकच मिनिट, हा हे रॉकेट्स आहेत, तर राजकारणातले रॉकेट कोण?
राजकारणातील लॉकेट तसे बरेच आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपले जे माननीय उपमुख्यमंत्री आहेत शिंदे, एकनाथजी शिंदे हे एक होईल आणि आपले दुसरे मुख्यमंत्री पवार यांचंसुद्धा हे राजकारणातले उंच उडणारे हे रॉकेट्स आहेत.
रॉकेट्स आहेत. बरं, आणखी एक फटाका आहे आता आपल्याकडे, हा जम्पर म्हणून मार्केटमध्ये नवीन आलाय, हा डबल शॉट आहे, दोनदा फुटतो.
आणि होय,
तर राजकारणात असा कोणता फटाका आहे जो दोनदा फुटतो, डबल बार, डबल ढोलकी?
अच्छा, डबल धमाका जे आपले मुख्यमंत्री आहेत ना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हे डबल धमाका आहे.
हा हा
ते आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, पण कधी देशाच्या राजकारणात जातील सांगू शकणार नाही. त्यामुळे डबल धमाका त्यांच्या बाबतीत असेल.
बरं, आता अजून एक आहे आपल्याकडे, हा आहे, तुम्ही सांगा कोणता आहे?
हा तर ॲटम बॉम्ब आहे, रशीचा बॉम्ब आहे आणि आत्ताचा सर्वात मोठा बॉम्ब आपल्याकडे आहे ते देशाचे पंतप्रधान आणि नरेंद्रजी मोदी हा खरोखरच देशाच्या काय आंतरराष्ट्रीय राजकारणात सुद्धा मोठा बॉम्ब ठरलेला आहे आणि
राज्यात कोण, राज्यात कोण आहे? राज्यात सुतळी बॉम्ब कोण?
<laughs> राज्यात तर आता सुतळी बॉम्बची ना, म्हणजे ज्यांची ज्यांची नावं सांगितली ते खरोखरच बॉम्ब आहेत, पण सर्वात मोठा बॉम्ब मी सांगेन की आपले नरेंद्रजी मोदी आहेत.
मगाशी ती तरुण मंडळी म्हणाले की राज ठाकरे सुतळी बॉम्ब आहेत.
आणि आपल्याकडे मला नाही वाटत राज ठाकरे सुतळी बॉम्ब आहेत असं नाही वाटत, कारण राज ठाकरे यांचं व्यक्तिमत्वच वेगळं आहे आणि ते कधी फ्लरिश होतील हे सांगता येणार नाही.
हां
सध्या तरी ते असे अलूप झालेले आहेत, पण तो सुतळी बॉम्ब नाही म्हणणार, त्यांना ॲटम बॉम्ब म्हणायला लागेल.
हां, राज ठाकरे ॲटम बॉम्ब आहेत.
येस.
अजून दोन फटाके आहेत आपल्याकडे. त्यातला एक फटाका आहे म्युझिकल बार आहे. म्युझिकल बार म्हणजे फक्त आवाज करतो, बाकी काही नसतं.
अच्छा, <laughs> म्हणजे म्युझिक वाजतच नाही, फक्त म्युझिकच वाजते, फक्त आवाजच करते, म्हणजे असं प्र चुर्र असं काहीतरी असतं.
म्युझिक असा, हा आवाज नसतो. हा बरोबर. कोण?
तर <laughs> या बाबतीमध्ये शरद पवारांची जी स्नुषा आहे, म्हणजे आपल्या त्याचं नाव काय बरं, सुप्रियाताई सुळे, तर ह्या नुसत्या अशा सुर्र पुर्र करणाऱ्या असं मला वाटतं खरोखर.
सुप्रिया सुळे. आणखी काय शेवटचा फटाका आहे, हा नवीन आलाय मार्केटमध्ये, मिया बीबी. सध्या मिया बीबी कोण आहेत आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात?
खरं म्हणजे मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी असं म्हणतात. तर ह्या मिया बीबीसाठी मी भावा बहिणींचं उदाहरण आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं म्हणतात.
हा, पण मिया बीबी भाऊ बहीण नाही.
अच्छा, मिया बीबी अजून तरी मला काही आठवत नाही कोण आपल्याकडे राजकारणामध्ये मिया बीबी आहेत हेच मला माहीत नाही.
नाही, आता कसं ते मुलं तिकडे म्हणाली मगाशी की आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एक झालं तर ते मिया बीबी झालेत, तसं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, ते राज ठाकरे मिया बीबी असं म्हणताच येणार नाही, ते एक पक्के भाऊ आहेत आणि आता सध्या जवळ आलेत. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हे जवळ येणं फार महत्त्वाचं आहे आणि यांना मिया बीबीची उपमा देण्यापेक्षा महाराष्ट्राचे दोन आधारस्तंभ म्हणून आपण पुढच्या काळामध्ये बघूया.
चालेल. तर चालता बोलता आता शिवाजी पार्कमध्ये फिरतोय मी. इकडे दोन मित्र आहेत, ते फोटो काढतात, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांना विचारूया त्यांच्या मनातला नेता त्याला ते कोणत्या फटाक्याची उपमा देतात. मित्रांनो 2 मिनिटं, 2 मिनिटं आहे का तुमच्याकडे? 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आम्ही हे फटाके घेऊन फिरतोय, सगळे फोडतात पण आम्ही फोडणार नाहीये. आता आपले नेते मंडळी असतात, ठीक आहे, ते वक्तव्य करतात, ती फटाक्यांपेक्षा कमी नसते त्यांची वक्तव्य. तर मला हे जाणून घ्यायचं आहे, तुमच्या मनातला नेता जो कोणी असेल त्याला तुम्ही कोणत्या फटाक्याची उपमा देता, ठीक आहे. 1 मिनिटं फक्त ही पिशवी पकडतो का? थांब, त्यातल्या हात तिथे हात नको घालू. माझ्याकडे सापाची गोळी आहे माझ्याकडे. तर राजकारणातला साप किंवा राजकारणातली सापाची गोळी कोण आहे?
रामदास आठवले.
रामदास?
रामदास आठवले.
का असं वाटतं
कारण ते जे राजकारणात जितकी वळवळ करतात आणि जितक्या पार्टीजमध्ये बदल करतात त्यावरून त्यांना सापाची गोळी म्हणू शकतो.
तुला? काय वाटतं?
अजित पवार.
का असं?
कारण त्यांनी स्वतःच्या काकांना हे केलं, मग पार्टी बदलली म्हणून.
बरं, आणखी एक इथे फटाका आहे माझ्याकडे, हे लवंगी आहे. तर राजकारणातली लवंगी कोण?
संजय राऊत.
का असं वाटतं?
रोज सकाळी फुटतात.
बरोबर, सेम.
संजय राऊत. का?
संजय राऊत.
तुझं काय मत आहे का?
म्हणजे रोज फाटतात फुटतात पण नंतर गोडीला येतात. आता तुम्ही ते राज ठाकरेबद्दल एवढे बोलले, पण शिवसेनेने एक झाल्यानंतर ते त्यांचा गोडोबा झाला.
गॉट it, कळलं मला. थांब, आता अजून एक इकडे. हा आहे मिया बीबी बॉम्ब, मिया बीबी फटाका. राजकारणातले मिया बीबी कोण वाटतात? पकड पकड पकड. हा,
देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, कारण ते नेहमी सोबत असतात आणि भांडतात पण, एकत्र पण येतात आणि गेली 4 वर्षे तरी एकत्र आहेत.
का असं का? राजकारणातले मिया बीबी
सेम बोलू शकतो मग.
काय, कोण?
एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस.
तुझं कारण काय?
सेम सेम कारण.
सेम कारण आहे.
हम्म.
थांब, अजून एक त्यातलं रॉकेट काढ, रॉकेट रॉकेट. हे रॉकेट आहे, तर राजकारणातलं रॉकेट कोण आहे सध्या?
राजकारणातलं रॉकेट सध्या एकनाथ शिंदे आहेत, कारण त्यांनी खूप लवकर मोठी झेप घेतलेली आहे.
का, कारण काय?
मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आहेत किंवा शिवसेनेचे सर्वे सर्व आहेत,
हम्म.
पण लोक तर आरोप करतात की त्यांनी पक्ष बिक्ष फोडला.
त्यामुळे त्यांना रॉकेट म्हणू शकतो. पक्ष फोडला आहे पण आता ऑफिशियली तरी तेच आहेत.
हम्म.
ते कसेही वर कसेही गेलेले असू ते, पण वर गेलेत.
हम्म.
मार्ग कसाही चालेल. तुला काय वाटतं, कोण आहे रॉकेट?
अजित पवार.
अजित पवार रॉकेट का?
कारण त्यांनी खूप मोठी रिस्क घेतली आहे आपल्या काकांचा पक्ष सोडून आणि त्यांच्याबद्दल वाईट बोलून सुद्धा सोबत राहून ती खूप मोठी रिस्क लागते.
म्हणून ते रॉकेट आहे.
हां, घरच्यांशी वाईट होऊन तुम्हाला पॉलिटिक्समध्ये वरती जाणं म्हणजे ही खूप मोठी रिस्क आहे.
चांगलं बोलतो की वाईट बोलतो हेच काय नसेल. रॉकेट पण बोलतो आणि रिस्क घेतली पण बोलतो.
पॉलिटिशियन असेच असतात, ते सगळ्या प्रकारचे फटाके असतात.
चालेल. तर अजून एक फटाका आहे, एक मिनिट. हा, हा आहे म्युझिकल बार. म्युझिकल बार म्हणजे काय असतो की खूप जास्त आवाज करतो. ठीक आहे, कोण वाटतं म्युझिकल बार?
म्युझिकल पुन्हा संजय राऊतच, कारण आत्ता तरी महाराष्ट्राच्या राजकारणात तेच एक आहेत जे खूप जास्त आवाज करतात, किंवा आपण नारायण राणे पण म्हणू शकतो.
का का?
कारण दोन्ही पक्षांकडून, सत्ताधारी किंवा विरोधक असू दे, सत्ताधारींकडून नारायण राणे किंवा विरोधकांकडून नारायण राणे किंवा निलेश राणे ती फॅमिली, आणि विरोधकांकडून संजय राऊतच आहेत जे आवाज करत असतात दोन्हीकडून.
म्युझिकल बार.
म्युझिकल बार मी असं पॉझिटिव्हने म्हणेल की राज ठाकरे, तेव्हा त्यांचं भाषण खूप चांगलं आहे आणि लोकांनी ते ऐकलं पाहिजे असं.
पण म्युझिकल, <laughs> मी तेच सांगतो तुला, म्युझिकल बार म्हणजे की आवाज खूप आहे पण तसं काही नाहीये, तसं आहे ते.
इन पॉझिटिव्ह वे. हा. मग
तू राज ठाकरे म्हणतोस,
नारायण राणे. नाही, नारायण, सॉरी, काय नाव होतं, विसरलो मी आता.
नारायण राणे.
निलेश राणे,
नाही, ते इथेनॉलवाले बोलत होते.
नितीन गडकरी.
नितीन गडकरी.
नितीन गडकरी.
अच्छा,
का का
कारण त्यांनी खूप प्रॉमिसेस केले आहे का मी रोड चांगले करेल 2025पर्यंत, झिरो पॉटहोल. त्यानंतर मग इथेनॉलचे त्यांनी हे केलं. पण आता जी न्यूज येते का त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी खूप गोष्टी केल्या आहेत, म्हणून त्यांनी बोलले खूप आहे, प्रॉमिसेस खूप केले, पण केलं काय नाही.
पण केलं, ओके, पण प्रॉमिसेस कंप्लीट केले नाहीत. आणखी एक बॉम्ब आहे आपल्याकडे, एक मिनिट थांबा. हा आहे sutali bomb, रशी बॉम्ब पण म्हणतात, काही लोक ॲटम बॉम्ब पण म्हणतात. जोरात फुटतो, जोरात.
राज ठाकरे.
का असं वाटतं?
कारण ते जेव्हा पण एखादा मुद्दा उचलतात तेव्हा अख्खा महाराष्ट्र हलवून टाकतात, संपूर्ण राजकारण त्याभोवती फिरतं आणि त्यांनी उचललेला मुद्दा तेवढा आवाज करतोच. सो sutali bomb राज ठाकरे.
पण मग सत्ताधारी असं म्हणतात की ते मुद्दा घेतात आणि सोडून देतात.
एकदा फुटल्यानंतर काय होतं आपण नाही सांगू शकत, बट <laughs> त्यांनी खूप मुद्दे नेलेत पुढे, काही राहिलेत, पण ॲटलिस्ट त्यांनी उचललेला मुद्दा म्हणजे सुतळी बॉम्बची उपमा द्यायची तर त्यांनी उचललेला मुद्दा आवाज करतो आणि हां व्हॅलिड असतो, त्यामुळे आवाज करतो आणि संपूर्ण जनता त्याला उचलून
तो व्हॅलिड आहे आणि जेन्युन आहे मुद्दा.
गॉट it, कळलं.
धरते.
तुला काय वाटतं sutali bomb का?
सेम राज ठाकरे, कारण त्याचे जे टॉपिक्स असतात, जसे त्यांनी ह्या टायमाला नदीचा टॉपिक घेतला का आपण नदींना साफ ठेवलं पाहिजे, किंवा आधी महाराष्ट्राचा टॉपिक घेतला का मराठी माणसांना पुढे गेलं पाहिजे.
तुझं कारण काय?
हे सगळे टॉपिक पण मराठी महाराष्ट्र लोकांना त्यांना सपोर्ट केला पाहिजे बस.
Got it. आता आणखी एक, हा शेवटचा फटाका आहे. हा आहे, हा जम्पर नवीन आलाय, पण बेसिकली हा कोणता आहे माहिती आहे का? हा डबल शॉट आहे, दोनदा फुटतो.
ओके, दोनदा फुटतो.
अजित पवार.
काय
अजित पवार.
अजित पवार ते एका दिवसामध्ये दोनदा फुटले होते.
का अजित पवार का?
सकाळी पक्ष वेगळा होता, रात्री वेगळा होता. ते फोर शॉट पण असू शकतात, दर वर्षी वेगळे फुटू शकतात ते.
तुला काय वाटतं?
अजित पवारच आहेत. मी दुसऱ्याने बोलेन, कारण ते जिथे जेव्हा राष्ट्रवादीसोबत होते, म्हणजे अजित शरद पवारांसोबत होते तेव्हा पण उपमुख्यमंत्री होते आणि आताही उपमुख्यमंत्री आहेत. सो दोन्हीकडे ते फुटलेलेच आहेत.
चालेल. तर तरुणांनी ही उत्तर दिलेली आहेत. शिवाजी पार्क अजून लांब आहे थोडंसं, आपण अजून चालू, अजून लोकांशी चर्चा करू, अजून जाणून घेऊ त्यांच्या मनातला नेता, त्याला ते कोणत्या फटाक्याची उपमा देतात. चला, इथे आणखी काही मंडळी बसली आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू, त्यांच्या मनातला नेता त्याला ते कोणत्या फटाक्याची उपमा देतात बघूया. ताई बसू का 2 मिनिटं?
हा,
आज शिवाजी पार्कात
असंच कॉलेज फ्रेंड्स भेटलोय दिवाळी निमित्त.
मग काय फटाक्यांचा प्रोग्राम आहे की ना आज?
फटाके <laughs> आणले तर नाहीयेत.
बरं, तू नाही आणले, मी आणलेत फटाके, पण हे फटाके आमचे जरा वेगळे आहेत. आता राजकीय नेते असतात, ती वक्तव्य करतात, ती फटाक्यांपेक्षा कमी नसतात. तर आम्ही एक राजकीय फटाके म्हणून एक सेगमेंट सुरू केला आहे. तर मी तुला फटाके दाखवेन, त्या फटाक्याची उपमा तुला ज्या नेत्याला द्यायची आहे ती दे, ठीक आहे? आता एक मिनिट, हा बघ, ही सापाची गोळी आहे. कोणती आहे?
सापाची गोळी.
कोण वाटतं राजकारणातला सापाची गोळी राजकारणातली?
शिंदे सरकार.
का असं?
दोन शिवसेना झाल्यात दोघांमध्ये म्हणून.
दोन शिवसेना का झाल्या?
त्यांनी सापासारखा गेम खेळला.
कुणी?
शिंदे सरकार.
अच्छा, एकनाथ शिंदेनी सापासारखा गेम खेळला. बरं, ही अजून एक फटाका आहे माझ्याकडे. हे कोणतं आहे बघ जरा. ते आणि इकडे काय लवंगी कोण वाटतं?
लवंगी. लवंगी उद्धव ठाकरे.
का उद्धव ठाकरे का?
आहेत, लवंगी सारखे आहेत ते, फॉर्म मध्ये आहेत. लवंगी.
पण लवंगी पाहून नसतं, लवंगी म्हणजे
अच्छा ठीक आहे, ते देतात.
हा
उद्धव ठाकरे फॉर्म मध्ये होते.
हा आता नाही आहे. बरं, दे इकडे दे.
आता नाही.
ठीक आहे, ही पिशवी, त्यातून एक एक फटाका बाहेर काढ. आता थांब, मी काढतो. हा नवीन आला मार्केटमध्ये, बघ नाव वाच काय.
मिया बीबी.
मिया बीबी कोण आहे राजकारणातलं सध्या?
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मिलन.
मिया बीबी आहेत का असं का?
हा. त्यांनी दोघं मिळून आता एकत्र आले. चांगलं आहे, छान वाटतंय आता.
बरं चालेल, ठेव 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 ठेव. हे घे, हे काय?
रॉकेट.
कोण वाटतं रॉकेट कोण आहे
रॉकेट.
जो असं जोरात उडालाय, म्हणजे एकदम सुपरहिट नेता असं म्हणू शकतो रॉकेटला आपण.
मोदी. सुपरहिट नेता मोदी.
राज्यात कोण आहे?
राज्यात कोण सांगता येत नाही.
नाही सुचत आहे. ठीक आहे. बघ, हा एक आहे, हा डबल शॉट आहे. डबल शॉट म्हणजे दोनदा फुटतो.
दोनदा फुटतो.
हा,
सुचत नाही मला.
म्हणजे आता मी एक सांगतो तुला की हा फटाका दोनदा फुटतो म्हणजे आपण डबल ढोलकी टाइप्स पकड, म्हणजे डबल ढोलकी असा नेता कोण आहे?
डबल ढोलकी आठवत नाही मला.
बरं चालेल. अजून एक आहे आपल्याकडे, sutali bomb आहे आपल्याकडे.
ऑफकोर्स राज ठाकरे.
का राज ठाकरे का?
ते सुतळी बॉम्बच आहे, जेव्हा पण बोलतात बॉम्ब फुटतात.
अच्छा, हा घे.
अरे वा.
हा म्युझिकल बार आहे, म्हणजे फक्त आवाज करतो, बाकी असं काय नसतं खास.
फक्त आवाज करतो. कोण आता राहिलंय नाही.
ती फटाके आणले, तर दिवाळीचे दिवस आहेत तर म्हटलं फटाके आणले आम्ही, तर आम्ही फटाके फोडणार नाहीये.
हा, बोला.
आता नेते मंडळी असतात ती वक्तव्य करतात, ती फटाक्यांसारखीच असतात, म्हणजे एकदम स्फोटक.
हम्म.
तर आता मी तुम्हाला काही फटाके दाखवेन, फक्त त्या फटाक्याला कोणता योग्य नेता योग्यरित्या बसतो तशी त्याची उपमा द्यायची आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, दाखव फटाके तुम्हाला.
हो, दाखव.
का हे बघा, हा बघा, हा लवंगी बॉम्ब आहे.
हा, मी सांगितलं ना, लवंगी म्हटले.
हा लवंगी कोण?
हा. शिंदे.
का शिंदे का?
कसं काय ते लवंगी सारखेच आहेत ते.
<laughs> मला सांगा, ही बघा, ही सापाची गोळी आहे.
सापाची गोळी कोणाला सांगू?
कोण वाटत?
सापाची गोळी आडवा टिडा आड्या कडून उद्धव साहेब.
का उद्धव साहेब का?
नाही धड इथे, नाही धड तिकडे.
अच्छा, ना इकडे ना तिकडे. द्या इकडे द्या. हे रॉकेट आहे, हे रॉकेट आहे, हे म्हणजे गगनाला भिडतं.
हा हा, ते कोण माहित आहे ना?
तर कोण?
राजसाहेब.
अच्छा, राजसाहेब ठाकरे. पण अशी कंप्लेंट आहे, पण अशी कंप्लेंट आहे की तुम्ही मतदान करत नाही राजसाहेबांना.
डायरेक्ट. हा, असं काय नाही, कोणी सांगितलं?
मुलाला पाडलं हो त्यांच्या.
अच्छा, हे बघा, आता मी तर देते साहेबांनाच, मनसेचंच आहे माझं, आम्ही मनसेवाले आहे सगळे, म्हटल्यानंतर साहेबांनाच देणार ना आम्ही.
बरोबर.
आता पडलं, आता ते काय कोणाच्या हातात नाही आहे.
बरं, थांबा एक मिनिट. हा. हा बघा, हा कोणता आहे?
बापरे, हे पण आणलंयस का?
हा.
हा, आत्ता ॲटम बॉम्ब कोणाला सांगू मी? हे खरं साहेबांनाच सांगायला पाहिजे होतं, राजसाहेब.
कोणते साहेब? हा,
ते पण ॲटम बॉम्ब सारखेच आहेत.
काय असं वाटतं तुम्हाला?
का असं म्हणजे काय, ऑन the spot धडाकेबाज, कोणी कोणाला इकडे तिकडे बघत नाहीत, इस्पार उस्पार
हा, धडाकेबाज. अच्छा, बरं,
काय असेल ते फॅट बोलतात हो तोंडावर.
तोंडावर. बरं,
आता सगळं दाखवू नको, नाही तर माझ्याकडे ॲटम बॉम्ब यायचा घरी.
काय नाही नाही हो, तुम्ही एवढं स्फोटक बोलता, तुम्हाला लोक घाबरत असतील. बघा, हा म्युझिकल आहे.
हा
म्युझिकल म्हणजे फक्त आवाज करतो, बाकी काय नाही.
हा, म्युझिकल. आता कोणाचं नाव सांगू? म्युझिकल नुसता आवाज करतो, कोण आहे?
राणे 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 राणे
नारायण राणे.
का हो नारायण राणे का?
म्हणजे काय ते म्युझिक सारखे डान्स करतात.
हा,
काय आहे सांगा ना त्यांच्याकडे, नारायण राणेकडे
बरोबर. तर अजून शेवटचे दोन आहेत, पटकन आपण आठवून घेऊ.
आहे ना? नारायण राणे बरोबर आहे ना? आहे ना?
हा हा एक नवीन आलाय मार्केटमध्ये.
हा
हाय मिया बीबी, मिया बीबी.
मिया बीबी.
हा,
मिया बीबी म्हटल्यानंतर दोघं जण उद्धव साहेब आणि ह्यांचं नाव घेईन मी.
राजसाहेब नाही मग.
नाही नाही, मिया बीबी दोघं जण आहेत ना, संजय राऊत आणि उद्धव साहेब.
हा, संजय राऊत आणि उद्धव साहेब मिया बीबी का असं का वाटतं?
हा, म्हणजे काय, जसे साय हे उद्धव, हा संजय बोलणार तसं उद्धव नाचणार.